आता याचे पैसे किती होते हो?
पैसे का? तुम्ही किती काढले? बाप, भरपूर आणले हो. 1120 रुपये. लय झाले.
हे काय करत नाही पुन्हा पैसे.
अरे बाप.
तरी पडले तर आहेत ना माझे पैसे.
आजी, किती पैसे?
ते 1000.
हजार.
1000.
1100. आणि हे मोजा.
1100. हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला आणि माळा तुम्हाला, ही घालाची.
दगड.
हा घालताना. आणि हे वाटी बाबाकडून तुम्हाला. बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही काय बाबा तुमच्या एवढा कोणता वाढला मग.
द्या, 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 द्या. हा, ही वाटी. हा?
नाही पैसे घेत नाही काही नाही.
हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
1000.
1000 रुपये नको, लय झाले तेवढे पैसे. पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सरळ कल्याणच कल्याण आमचं. 500 दे, 500 नको, अजून कमी. हे बघा, हे मी घेतले आजीकडून 10 रुपये आणि बाबाकडून 10 रुपये. आता मी हे जपून ठेवणार.
नाही
हा, हे तुमचा आशीर्वाद.
जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील एक 93 वर्षीय आजोबा त्यांच्या पत्नीला घेऊन सोन्याच्या दुकानात येतात. अगदी छोटीशी वस्तू घ्यायची असते, किंमत त्याची 1000-1200 रुपये. मात्र या दाम्पत्याने पै पै जमा करून आणलेले पैसे घेऊन ते या दुकानात आले. या दाम्पत्याची स्टोरी तशी आहे की त्यांचा मोठा मुलगा अत्यंत कमी वयातच देवाघरी गेला. दुसरा मुलगा आहे जो व्यसनाच्या आहारी गेलाय आणि वैतागून या आई वडिलांनी घर सोडलं. घर सोडल्यानंतर बाहेर राहू लागले, जे मिळेल त्यात खाऊ लागले. पण पत्नीची इच्छा होती की गळ्यात तिला मंगळसूत्र हवंय. या नवऱ्याचं बायकोवर प्रचंड प्रेम. 93 वर्ष आजोबांनी मंठा तालुक्यातले हे मूळ आजोबा छत्रपती संभाजीनगरमध्ये आले. औरंगपुरा भागातल्या एका ज्वेलर्सच्या दुकानात गेले आणि पत्नीला मंगळसूत्र घ्यायचंय अशी मागणी, अशी विनंती त्यांनी दुकानदाराकडे केली. पण त्यानंतर खरी स्टोरी सुरू होते. तिथे गेल्यानंतर त्या दुकानदाराने जे केलं ते आज महाराष्ट्र पाहतोय. एक व्हिडिओ महाराष्ट्रात प्रचंड व्हायरल होतोय, ज्यात एक सराफा दुकानदार या आजी आजोबांची इच्छा पूर्ण करताना दिसतोय आणि त्या बदल्यात कोणतेही पैसे त्या दुकानदाराने घेतले नाहीत. हे मन जिंकणारा दुकानदार नेमका कोण आहे त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरही आम्हाला फॉलो करा. छत्रपती संभाजीनगरमधल्या औरंगपुरा भागातल्या गोपिका ज्वेलर्स या दुकानात जेव्हा हे वृद्ध दाम्पत्य गेलं तेव्हा दुकानदारांना असं वाटलं की हे काहीतरी मागण्यासाठी आलेत. अर्थातच दुकानात मागण्यासाठी अनेक जण येत असतात आणि त्यापैकी बहुतांश जण हे वृद्ध असतात. पण या 93 वर्षीय आजोबांनी सांगितलं की मला माझ्या बायकोसाठी घंटन हवंय आणि त्यासाठी पळ्या पण हव्या. आमचं बजेट फक्त 1000 रुपयांचं आहे. 1000 रुपयात आम्हाला जे काही मिळेल ते द्या. ते 1 ग्रॅम सोन्याचं दुकान आहे, म्हणजे 1 ग्रॅम पर्यंत सोनं तिथे भेटतं.
त्यामुळे तिथल्या कामगारांनी आधी अवाक होऊन त्या आजोबांकडे पाहिलं आणि त्यांच्या बजेटनुसार त्यांना काही गोष्टी दाखवल्या. पण कामगारांनी जेव्हा त्या गोष्टी दाखवल्या तेव्हा घंटण, पळी हे सगळं त्यांच्या बजेटमध्ये बसत नव्हतं. आजोबा विनंती करू लागले की माझ्या बायकोला हे घ्यायचंय आणि मी त्यासाठी लागेल ते पैसे देण्याची माझी तयारी आहे. कामगारांनी दुकान मालकाला बोलावलं. दुकान मालक आल्यानंतर त्यांनी त्या दाम्पत्याची पूर्ण चौकशी केली की नेमकं तुम्हाला काय हवंय, पैसे किती आणलेत आणि तुमचं वय किती आहे, तुम्ही कुठून आलात, ही सर्व माहिती दुकानदाराने त्यांना विचारली. आणि दुकानातलाच एक कामगार त्यावेळी संपूर्ण हा भावनिक क्षण एका व्हिडिओमध्ये कैद करत होता. दुकानदाराने माहिती घेतली की तुम्ही कुठून आलाय. आजोबांनी सांगितलं मंठा तालुक्यातून आलोय. त्यानंतर दुकानदाराने संपूर्ण चौकशी केली. आजी आजोबांसाठी चहा मागवला. काय घ्यायचंय हे सविस्तरपणे विचारलं. आजोबा म्हणाले मला माझ्या बायकोसाठी एक मंगळसूत्र घ्यायचंय आणि त्यासाठी पळ्या सुद्धा हव्या आहेत. पण आजोबांचं बजेट नव्हतं. दुकानदाराने विचारलं तुम्ही किती पैसे आणले? आजोबांनी 1000 रुपये दाखवले. दुकानदार म्हणाला एवढ्यात होईल का? त्यानंतर आजोबा म्हणाले माझ्याकडे अजून पैसे आहेत. आजोबांनी जी पिशवी दाखवली हातामध्ये, त्या पिशवीत खरं तर दुकानदाराने सांगितल्याप्रमाणे चिल्लर जमा केलेली होती. म्हणजे 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये जे काही पैसे असतील त्यांनी साठवलेले कित्येक वर्षांपासून ते पैसे त्या पिशवीत होते. दुकानदाराने ते पाहिल्यानंतर तो अत्यंत भावूक झाला. त्यानंतर आजी म्हणाल्या माझ्याकडे सुद्धा अजून पैसे माझ्या पॉकेटमध्ये. आजीने पॉकेट काढलं तर त्यात 20-20च्या काही नोटा होत्या, जवळपास 100-200 रुपये ते होते, साधारण 100 रुपयेच ते होते. कारण आजोबांनी आधी 1000 रुपये 500च्या 2 नोटा दिल्या होत्या आणि आजीने नंतर 20-20च्या 5 नोटा बाहेर काढल्या त्यांच्या पॉकेटमधून. दुकानदाराने हे पाहिल्यानंतर दुकानदार प्रचंड भावूक झाला, कारण आजोबांची स्टोरी, आजोबांचं प्रेम आणि आजोबांची इच्छा ही कोणालाही भावनिक करणारी होती. दुकानदारांनी आजोबाला जे पाहिजे ते सगळं समोर मांडलं. पैसे किती आहेत ते विचारलं. आजोबांनी 1100 रुपये काढून दिले. 2 500च्या नोटा होत्या आणि बाकी 20च्या नोटा होत्या. आजोबा म्हणाले अजून लागले तर माझ्या पिशवीत आहे जी चिल्लर आजोबांकडे होती. त्यानंतर दुकानदाराने सांगितलं तुमचा आणि पांडुरंगाचा आशीर्वाद आम्हाला मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे, बाकी काहीही नको. दुकानदाराने घेतलेले सर्व पैसे जशाच तसे परत केले. ती जी पोत होती ती आजींच्या हातात दिली आणि ज्या पळ्या आजोबांना घ्यायच्या होत्या आपल्या पत्नीसाठी त्या पळ्या दुकानदाराने आजोबांच्या हातात दिल्या आणि आजोबांना सांगितलं की हे आजीला तुम्ही गिफ्ट करा. यानंतर या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ काढला जात होता. या ज्वेलर्सने म्हणजे या सराफा दुकानदाराने तो व्हिडिओ त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया हँडल्सवरती टाकला. तो महाराष्ट्रात प्रचंड व्हायरल झाला. Story.com वर सुद्धा आम्ही तो व्हिडिओ टाकला, प्रचंड व्हायरल झाला. म्हणजे साधारण 5 ते 7 कोटी लोकांनी तो व्हिडिओ महाराष्ट्रात पाहिला. महाराष्ट्राची लोकसंख्या 11-12 कोटी आहे, त्यापैकी 5 ते 7 कोटी लोकांनी हा व्हिडिओ पाहिला, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त महाराष्ट्राने तो व्हिडिओ पाहिला. आणि त्यानंतर मात्र प्रचंड चर्चा त्या दुकानदाराची सुरू झाली. सर्वांनी त्या दुकानदाराचं कौतुक केलं. आम्ही सुद्धा शोध घेतला की हे दुकान नेमकं कुठे आहे. छत्रपती संभाजीनगर मधल्या भागात हे दुकान असल्याचं कळलं. दुकानदाराची माहिती घेतली तर त्यांनी अत्यंत भावनिक पद्धतीने त्यांना सुद्धा त्यांच्यात आपले आईवडील दिसले आणि त्या आजी आजोबांची जी इच्छा होती ती पूर्ण केली. हा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर स्टोरी डॉट कॉमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजवरती तो जरूर पाहू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला, जो दुकानदाराविषयी आम्ही केलाय, तोही कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.